गणपती स्तोत्र साष्टांगन नमन हे माझे पुत्र विनायका भक्तीने स्मरता नित्य आयुष्य कामार्थ साधती प्रथमनाव वक्रतुंड दुसरे एक तिसरे कृष्ण पिंगाक्ष चवथे गज वक्त्रे पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे श्री गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मने नसे सेत्याला प्रभो तू सर्व सिद्धिद विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधाराने मराठीत पठान्या अनुवदिले श्री गणपती स्तोत्र संपूर्ण